मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर महाड एमआयडीसी सहित चिपळूणमधील लोटे एमआयडीसीमधील अनेक घातक रसायनं आणि भरलेले टँकर बेकायदेशीररित्या घातक रसायनांची वाहतूक करत असल्याचे यापूर्वी देखील उघड झाले होते. मात्र गॅस गळती होऊन देखील त्याच परिस्थितीमध्ये टँकर चालवणाऱ्या टँकर चालकासहित कंपनी विरोधात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ काय गुन्हा दाखल करणार, असा सवाल मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गांवरील नागरिकांनी विचारला आहे. मनसेचे कामगार सेना चिटणीस संजय आखाडे यांनी या केमिकल सदृश गळती झालेल्या टँकरचा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी घाटापासून लोटे एमआयडीसीतील घरडा केमिकल्सपर्यंत पाठलाग केला. मात्र गॅस गळती झालेल्या टँकर चालकाने गॅस गळतीबाबत कोणतेही गांभीर्य न घेता सुसाट वेगाने वाहन चालवण्याचा प्रकार केला तर आहेत. मात्र आतापर्यंत लोटे एमआयडीसीतील कंपन्या सातत्याने जनतेच्या जीवांशी खेळण्याचा प्रकार करत असल्याबद्दल मनसे कामगार सेनेतर्फे त्यांनी या कंपनीचा निषेध व्यक्त केला. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, अलिबाग.